इथं राईस आहे आणि काय भाजी आहे का दादा? भाजी कशाची भाजी ती?
हा, भाजी. वाटाणा आणि बटाट्याची भाजी.
इथं भाजी आहे, डाळ आहे आणि नंतर इथं हाय घेतले. बाईट घेतली दादाची, आताच मला बाईट दिली. तुमचं दिले दिले तुमची माहिती वाशिम ठाण्यात आहेत ना? जेवणाचं चालू आहे का? स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे. इकडे आतमध्ये. हा नमस्कार. जेवणाचं नियोजन तुमच्याकडूनच आहे का? जेवणाचं नियोजन तुमच्याकडून नाही, नाही, आपल्याकडून नाही का? दादा नमस्कार.
होतोय आता
जेवणाचं नियोजन कोणाकडून चालू आहे?
आमच्याकडून.
तुमच्याकडून चालू आहे का? 2 मिनिटं मला बाईट देऊ शकता का?
हॅलो, ठेव. बोला.
तर मित्रांनो पाहू शकता या जागेवर तुफान गर्दी आहे. हा बोला.
नमस्कार, मी श्री योगेश कमलाकर तांबोळी, राहणार पडघा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून आलेलो आहोत. आमचं पूर्ण मंडळ आहे त्या वारी अन्नछत्र म्हणून. या वारी अन्नछत्रामध्ये जवळजवळ 13 ते 15 हजार लोक जेवण करतात. आमचा जेवण पहाटे 4 वाजल्यापासून चालू होतो, तो अजून चालू आहे. यामध्ये सर्व माऊली महाप्रसाद घेतात, ते घेतात, त्यामुळे आम्हाला खूप असा समाधान होतो, आनंद वाटतो. त्यांच्या जे मुखात अन्न जाते, प्रसाद जातो, त्याचा सार्थक आम्हाला काहीतरी वाटते, म्हणून आम्हाला खूप चांगलं वाटते.
बरं, रोज असतं का तुमचं जेवण?
आमचं दरवर्षी जेवण आहे, हा 6वा वर्ष आहे.
दरवर्षी.
2019 पासून आमची सुरुवात आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो आणि माऊलींची सेवा केल्याचा आम्हाला एक साक्षात माऊलींचं दर्शन झाल्याचा आम्हाला एक साक्षात्कार होतो असं आम्हाला वाटतं.
बरं, तुमचं जेवण रोज असतं का फक्त याच स्पॉटवर तुमचं जेवण असतं?
नाही, ह्याच स्पॉटला एकच दिवस आमचं जेवण असतं.
आतापर्यंत किती वारकरी बांधव जेवण करून गेलेत आपल्याकडं?
साधारण 14,000 वारकरी आमच्याकडून जेवण करून गेले.
करून गेलेले.
हां, सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून सुरुवात आहे तर आत्तापर्यंत 14,000 जेवण गेलेले आहेत.
अजून कितीचा आकडा पास होईल अंदाजे?
अजून साधारण आता 1 ते 1,500 अजून जेवतील.
हे गाव कोणतं आहे? बोनले गाव आहे ना?
तोंडले बोंडले.
आज मेनूमध्ये काय तेवढं फक्त 2 शब्द सांगून द्या मला.
वरण भात व बटाटा आणि वाटाण्याची भाजी आहे आणि गोड शिरा आहे, लोणचं आहे. हा मेनू आहे.
त्या पेट्रोल पंपच्या जवळ जे खाली जेवण चालू आहे ते आपलंच चालू आहे ना? काही मंडळी तिथं बसलेले या जागेवरच आहे.
नाही नाही, हे आमचं जेवण आहे या जागेवरच.
तर मित्रांनो बघू शकता, ते बघू शकता, हे बघा गर्दी तुफान आहे त्यांच्याकडं. इथं बी थोडं वाटप चालू आहे, बघू शकता आपण. इथं काही महिला मंडळी वगैरे आहेत, काही भगिनी आहेत, तिथं जेवण चालू आहे. इथं ते कार्यकर्ते आहेत, त्यांनी पूर्ण ताकद लावलेली आहे. राईस आहे ना. तर काही महिला जिथं जागा मिळेल तिथं ते बसून घेतात महाप्रसाद करण्यासाठी. तिथं तो भाऊ पण एक बसलेला आहे, तिथं काकू पण बसलेले आहेत. युवराज दादा या एक मिनिट, युवराज दादा चेहऱ्यावर उजेड कुठून येते? येते एक मिनिट येते. जय शिवराय मित्रांनो, मी gatishpatil. आज आपण टोलणे बोंडले या गावात आलेलो आहेत आणि मगाशी माझ्याकडनं एक चूक झाली. माझ्यासोबत माझे मित्र आहेत युवराज शिंदे लॉग, हा त्यांचा यूट्यूब चॅनल आहे. युवराज शिंदे लॉग हा त्यांचा यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो यांचे यूट्यूब जे काही व्हिडिओ असतात अतिशय छान असतात. माझ्याकडनं काय झालं, मगाशी त्यांची ओळख करण्यात आली नाही, पण त्यांनी मला इथं येऊन अकलूजमध्ये एवढा सपोर्ट केला ना, त्यांनी बऱ्याचशा गोष्टी या प्रथा त्यांनी सांगितलं. मित्रांनो त्यांचा टेकचा बी चॅनल आहे, त्यांचा नंबर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकणार. तुम्हाला यूट्यूबबद्दल काही प्रॉब्लेम असेल तर ते नक्कीच सॉल्व्ह करतात.
गाडी इथंच लावून घेतो मी 2 मिनिटात.
ते घेतोय. तर काकू नाव काय आहे? बोला बोला बिंदास.
सुरेखा वारे, राहणार बानखड, पहिल्याच वारी.
किती वर्षापासून करतायत? असं आहे का?
हं.
तर या काकूनी बघा, इकडे ही काकू आणि तिकडे ती काकू.
हा. हा.
हे साडी जुन्या साड्या वाहिल्या त्यांचा ही एक पद्धत आहे. कारण काय आहे मित्रांनो, जेव्हा वारी वगैरे असते ना तेव्हा ते एका जागेवर नसतात, एका जागेवर नसतात ना, तर कपडे वगैरे वाहण्यासाठी हा जुन्या प्रकारची त्यांची ही पद्धत आहे. मला लय आवडली, बेस्ट काम आहे. तर बघू शकता पूर्ण तुम्हाला मी दाखवतोय कोणतं गाव आहे. हा बोंडले गाव, बोंडले गाव तारीख 14. पूर्ण तुम्हाला मी दाखवतोय, शक्य आहे तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय.
इथं काय आहे?
इथं माऊलीची पालखी थांबत.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं काही भगिनी आहेत आपल्या किंवा ते आज्या आहेत, ते इथं पाय का पडतायत त्याचं कारण म्हणजे इथं माऊलीची पालखी थांबली होती ना काकू, माऊलीची पालखी थांबली होती ना या जागेवर, म्हणून इथं ते दर्शन घेत आहेत. ही जागा अतिशय पवित्र आहे. चप्पल बाहेर काढा सर. हे बघा पाहू शकता इथं दर्शन घेत आहेत ते. ही जागा अतिशय पवित्र आहे. या जागेवर बघा तुम्ही, ते काकू आहेत, ते आजी आहेत, तिथं ते दर्शन घेत आहेत त्या जागेवर बघू शकता तुम्ही.